जे काही पाणी निर्माण होणार आहे ते पाणी आदिवासीला द्यायचं नाही, ते मात्र सरळ इथून वसईला नाही नालासोपाराला विरारला घेऊन जायचं आणि त्यातला काहीतरी वाटा आम्हाला द्या ना. स्थानिक संपत्तीवर हा स्थानिक माणसाचा अधिकार असतो. नैसर्गिक संपत्ती जी काय आहे, दगड विटा पाणी माती रेती, पण मला आज अशी भीती वाटायला लागलेली आहे, या वाढवण बंदरामध्ये समुद्र बुडवायला लावलेला आहे. जे समुद्र म्हणजे आमच्या उपजीविकेचं साधन होतं, तुम्ही आम्हाला एकदा रोजगार दिला नाही स्थानिक ठिकाणी, आमच्या तुमच्या आदिवासीला तुम्ही विरार घेऊन शहराकडे रोजगारासाठी जायला लावलं, स्थलांतर करायला लावलं. आणि जे रोजगाराचं आमचं साधन होतं केवळ ते कोळ्यांचं नव्हतं, आदिवासीला जगण्यासाठी त्या ठिकाणी एक आधार होता. जाळी टाकण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी काम करतात बोटींमध्ये, त्या बोटी आता बंद झाल्या, समुद्रातले मासे नष्ट झाले आणि आमचा तर समुद्रच बुडवायला लावला. कमीत कमी तीन किलोमीटर अंतरातला समुद्र बुडवायचा, यांना माती टाकायची आणि ती माती लागणारी सगळी इथून चाललेली. आमच्याकडच्या डोंगर, आमच्याकडच्या दऱ्या, आमच्याकडचं सगळं जे काय आहे ते नष्ट करायला लावलेलं आहे. म्हणजे माझा चॅलेंज आहे की ह्या विषयात जर योग्य मार्ग निघाला नाही तर येत्या दोन चार वर्षामध्ये आमचा एकही डोंगर, एकही दरी काहीही शिल्लक राहणार नाही. भालचंद्र मोरगा समोर या, समोर या, एकही डोंगर राहणार नाही. एवढी बेफाम इथून सगळं उत्खनन चाललेलं आहे, एकाच गोष्टीसाठी उत्खनन चाललेलं नाही, तर इथलं उत्खनन जे चाललेलं आहे मेट्रो, ही जी बडोदा बडोद्याची ट्रेन, बुलेट ट्रेन, त्यासाठी माती चाललेली आहे. समृद्धी मार्ग झाला त्यावेळेला मी मंत्र्यांना एकच प्रश्न विचारला, लोकांच्या जमिनी घेण्यासाठी त्या ठिकाणी लष्कर आणला. अरे लष्कराच्या जवानाचं काम कुठलं आहे? सीमेचं रक्षण करणं हे जवानाचं काम आहे. त्यांना काढला आणि इथे आणला लोकांच्या जमिनी घेण्यासाठी. आमचं काय म्हणणं आहे, अरे आमच्या जमिनी जर तुम्हाला घ्यायची असेल तर आम्हाला नोटीस द्या ना आधी, त्याचा भाव ठरवा, तुम्ही कुठली जमीन घेणार, किती जमीन घेणार. इकडे समाजाच्या माणसाला एक रेट द्यायचा, उपरड्याच्या माणसाला तिसरा रेट द्यायचा. माझं सरकारला असं म्हणणं आहे, याद राखा आमच्या जमिनी घ्याल तर, आमच्या जमिनी तुम्हाला घ्यायच्या असतील तर आम्हाला नोटीस द्यायला लागेल तुम्हाला. आमच्या जमिनी ॲक्वायर करा. परवा दिवशी असं घटना घडली की माझ्या समोरून हा जो काही रोड चाललेला आहे, माझ्या समोरून म्हणजे तो आपल्या पालघरवरून मनो मनोरवरून मनोरवरून विक्रमगड, विक्रमगडवरून जव्हार, जव्हारवरून मोखाडा, मोखाड्यावरून त्र्यंबकेश्वर, घोटी आणि असा करतो सिन्नरला तो तुमच्या समृद्धी मार्गाला मिळणार. अजून एक दुसरा रस्ता काढायला लावलेला आहे तलवाड्याच्या आपल्या तुमच्या या नदीच्या पलीकडून आंबेघरवरून, मी सोप्या भाषेत बोलतो, तो रस्ता दुसरा काढायला लावलेला आहे, तोही समृद्धी मार्गाच्या धर्तीवरच होणार आहे. आणि हे सगळं करताना तुम्ही जर आम्हाला नोटीस न देताना आमच्या जमिनी घेणार असाल, राजूभाऊ फक्त इथे एक दहा बारा गावामध्ये बिगर आदिवासी समाज राहतो. उरलेला पंच्याण्णव टक्के माणूस आहे तो आमच्या खेड्यापाड्यामध्ये आदिवासी समाज राहतो. कोणी टक्क ठाकूर असेल, कोणी म ठाकूर असेल, कोणी कोकणा असेल, कोणी वारले असेल. या सगळ्या जमिनी ज्या काय असतील तुटपुंज्या त्या आदिवासींच्या हातामध्ये आहेत. अशा पद्धतीच्या आदिवासींच्या जमिनीमधून खेचून घेण्याचं काम जर अशा पद्धतीने वेगळ्या पद्धतीने जर कोणी करणार असेल, हुकुमशाही जर कोणी करणार असतील आणि गुंड आणून जर काही दादागिरी करणार असतील ह्या भागामध्ये, तर त्या गुंडांचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी देखील आपल्याला घ्यावी लागेल. मी परवा दिवशी बघितलं, तीन वर्षापूर्वी आमच्या त्या रोडवर काम सुरू झालं होतं. त्याला मी काय म्हटलं, पूर्वीचे गाव रस्ते होते, आमच्याकडून जमीन कधी तुम्ही ॲक्वायर केलेली नाही, त्या जमिनीचा सातबाराचा उतारा अजून आमचाच आहे. उद्या मी जर ठरवलं त्या रस्त्याचे दोन तुकडे करायचे तर त्या जमिनीचा मालक मी दोन तुकडे नाही, मी चार तुकडे करू शकतो. तिथे पोलीस बसले ते पोलीस आमचा बाल पण वाकडा करू शकणार नाही. कशाला पाहिजे पोलीस बंदोबस्त आम्हाला इथे? का पोलीस पाठवता आमच्याकडे तुम्ही? अरे ज्या वेळेला आम्ही रस्ता अडवतो गरिबांसाठी त्यावेळेला आमच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करता आणि गुंडा पुंडांना लावून रात्री रस्ता तोडायचा, जो रस्ता तुमचा नाही. मी त्या दिवशी मामलेदारबाईला विचारलं तर तुमच्यावर दोन चार्ज आहेत, एक तर तालुक्याचा मालक आहात, दुसरीकडे तुम्ही नगरपंचायतीच्या तुम्ही शिव आहात, इथं वर्क ऑर्डर दिली कोणी? आणि हा रस्ता तर केंद्राचा रस्ता आहे, पालीवरून आला रस्ता विक्रमपर्यंत तो रस्ता सार्वजनिक बांधकाम खात्यात राज्याचा आहे. वर्क ऑर्डर दिली कोणी? काम चाललंय कसं? बरं काम चाललंय तर तुम्ही रात्रीच्या वेळेला काम का करता? अरे रात्री तर रात्री, पण सरकारचा एक माणूस नाही तिथे. अशा पद्धतीने चोरासारखं काम करून पाच पाच कोटी रुपये खायचे, न केलेल्या कामाचे पैसे खायचे. काय लूट लावले का? तुमच्या बापाचं राज्य आहे काय? ही स्थिती आज तालुक्याची निर्मिती होऊन तालुका पूर्णत्वाला नाही. आमच्याकडचं पाणी पाणी काढून शहराकडे, आमच्याकडच्या जमिनी ॲक्वायर करायच्या आणि ते परत धनिकांना द्यायच्या. काय धंदा चाललाय हा?